jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. एसटीचा प्रवास सुखकर प्रवास अशी महामंडळाची टॅगलाईन आहे, पण इथे तर चक्क प्रवाशांच्या सेवेसाठी धावणारे एसटीचा चालक दिलीप राजळे गाडी सुरू असतानाच मोबाईल पाहत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. या घटनेनंतर एसटी महामंडळ प्रशासन ॲक्शन मोडवर आलं असून आज या चालकावर निलंबनाची कारवाई केली जाणार आहे. घराबाहेर भांडी धुणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आला. ही घटना बुधवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका कॉलनीत घडली. या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल झालाय. सलमान युनुस शेख असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. तू माझ्याशी लग्न कर नाही तर तुझे फोटो व्हायरल करीन अशी धमकी दिली. यापूर्वी शेख याने पाठलाग केला होता असंही फिर्यादीत म्हटलंय. यंदा एक राज्य एक गणवेश योजनेत देण्यात येणाऱ्या मोफत दोन गणवेशांपैकी एक स्काउट गाईडचा गणवेश स्थानिक पातळीवर शिवून घेण्याचा आदेश आहे. त्यासाठी शालेय शिक्षण विभाग कापड पुरवणार असून शिलाईसाठी एकशे दहा रुपये देणार आहे. मात्र स्काउट गाईडचा हा गणवेश सरकारने शिवूनच द्यावा, अन्यथा मुख्याध्यापकांसह शालेय व्यवस्थापन समिती गणवेशाचे कापड स्वीकारणार नाही. ग्रामीण भागात टेलर उपलब्ध नसल्याने गुरुजी टेलरची भूमिका निभावणार नाही अशी भूमिका नगरमध्ये शिक्षक संघटनांनी गुरुवारी घेतली आहे. यामुळे स्काउट गाईडचा गणवेशावरून आता प्राथमिक शिक्षक विरुद्ध शालेय शिक्षक विभाग असा सामना रंगणार आहे. श्रीरामपूर शहरातील एका कॅफेमध्ये सतरा वर्षीय विद्यार्थिनीवर तरुणांनी अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. मुलीला शिर्डी येथे नेऊन एका हॉटेलवर तरुणांनी अत्याचार केल्याचं समोर आलंय. ही घटना एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये घडली. या प्रकरणी शहर पोलिसांनी तिघा तरुणांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. ललित, अनिकेत व महेश या तरुणांचा आरोपींमध्ये समावेश आहे. दरम्यान घटनेची तीनही आरोपी फरार आहेत. शहर पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. आरोपी हे विद्यार्थिनीचे परिचित असल्याची माहिती समोर आली आहे. अर्ध्या कोपरगाव तालुक्याला मंगळवारी सायंकाळी वादळी वाऱ्याने झोडपून काढले. अनेक घरांची झडपड झाली असून कांद्या चाळीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वेगवेगळ्या गावांमध्ये मोठमोठी वृक्ष उन्मळून पडली आहेत. तालुक्यात कुठेही जीवितहानी झालेली नाही. मृग नक्षत्रावर पाऊस होत असल्याने एकीकडे समाधानाचं वातावरण असतानाच दुसरीकडे घरांवरचे पत्रे उडून जाणे, झाडे पडणे, विजांचे खांब वाकणे अशा घटना घडत आहेत. कोळपेवाडी, सुरेगाव, कोळगाव थडी, माहेगाव, देशमुख वारी, रवंदे, कोमठाण व पोहेगाव आदी भागात मंगळवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय.
jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील सुरेगाव गंगा शिवारात नगर छत्रपती संभाजीनगर रोडवर पडणारे पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी टाकण्यात आलेल्या नळीने बंद केलेले तोंड उघडून पाण्याचा नैसर्गिक प्रवाह खुला करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारपासून आमरण उपोषण केलंय. हे उपोषण रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. ग्रामसेवक ग्रामपंचायतीमधील कर्मचाऱ्यांशी संगनमत करून खोट्या खरेदीच्या आधारे फ्लॅटची परस्पर नोंदणी केली व तो फ्लॅट बळकवल्याप्रकरणी पाथर्डी तालुक्यातील निवडुंगे येथील माजी सैनिक भाऊसाहेब दादाबा काळे यांनी पाथर्डी पंचायत समितीमध्ये कुटुंबासह उपोषण केले. जागा बळकवणाऱ्या व्यक्तीने विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. तुम्ही रोज नळाला पाणी आल्यानंतर मोटर लावता, त्यामुळे आमच्या नळाला पाणी कमी येतं असे म्हणत शेजारच्याच घरात जाऊन मारहाण करत महिलेवर चाकूने वार करून जखमी करण्यात आले. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात रेणुका बाबासाहेब गवळी यांनी फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी दत्तू अशोक खंडागळे, आरती अशोक खंडागळे, सोमनाथ रोकडे, दादादास रोकडे याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ahmednagar जिल्ह्यात शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील बाळासाहेब सपकाळ या कष्टकरी शेतकऱ्याची मुलगी चैताली सपकाळ ही तरुणी महाराष्ट्र पोलीस दलात भरती होऊन तिने पोलीस दलातील नऊ महिन्याचे खडतर ट्रेनिंग पूर्ण करून आपल्या गावी आल्याने बालमटाकळीची पहिली महिला पोलीस म्हणून चैताली बाळासाहेब सपकाळ हिचा ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायतच्या कार्यालयात नागरी सन्मान करण्यात आलाय व चैतालीच्या भावी कार्यास ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्यात. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदळे, रामनाथजी राजपुरे, बाळासाहेब सपकाळ, कासमभाई शेख, विठ्ठल देशमुख, विक्रम बारवकर, राठोड सर, मधुकर पाटेकर, भाऊसाहेब बामदळे आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी चैताली बाळासाहेब सपकाळ, मी पोलीस दलामध्ये भरती होऊन एक वर्ष कंप्लीट झाले व माझी ट्रेनिंग कंप्लीट झाल्याबद्दल गावकऱ्यांनी माझा सन्मान केला, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
यंदा वरुण राजाने कृपा दाखवल्यामुळे जिल्ह्यात खरीप हंगामाचे आशादायक चित्र निर्माण झाले. चौदा जून अखेर जिल्ह्यातील उत्तर भागातील तालुके वगळता दक्षिण जिल्ह्यातील नगर, पारनेर, श्रीगोंदा, शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड आणि राहुरी तालुक्यात पावसाचे प्रमाण अधिक आहे. तर उत्तरेतील राहता, श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, अकोले येथील पावसाचे प्रमाण कमी आहे. दरम्यान बुधवारी नगर, श्रीगोंदा आणि पारनेर तालुक्यावर पावसानं मुसळधार हजेरी लावली. अनेक ठिकाणी बंधारे, ओढे, नाले पंधरा जूनच्या आतच तुडुंब वाहू लागलेत.
jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.